अ, नमस्कार, Niifstaar Education Centerमध्ये आपले स्वागत आहे. अ, उद्याच्या मार्केटचा अंदाज हा जो अ, व्हिडिओ आहे आपण चालू करतोय. एक अ, उद्याच्या मार्केटचा अंदाज हा जो व्हिडिओ आपण सोमवारपासून दररोज रात्री आठ ते नऊ या वेळेमध्ये पाहू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला अ, उद्या मार्केट कसं असेल हे आपण देणार आहे आणि ते तुम्ही आपल्या कोर्समध्ये सुद्धा शिकलेलं असता, तेच आपण घेणार आहोत. आणि अ, हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या YouTube channel Niifstaar Education Center हे जे यूट्यूब चॅनल आहे यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. म्हणजे जो आपला दररोज व्हिडिओ येणार आहे त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन अगदी आपला व्हिडिओ पडताच या यूट्यूबवर ते तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल की जे तुम्हाला वेळेत अ, पाहता येईल आणि याचा तुम्हाला नक्कीच अ, फायदा होईल. आणि आजपर्यंत आपण निफस्टारवर जो विश्वास दाखवलेला आहे तोच आपण अ, इथून पुढे सुद्धा अ, सार्थ होईल असं मला वाटतंय. आणि हा व्हिडिओ जरूर पहा तुम्ही दररोज. धन्यवाद.